येऊन टाळ्या ऋषी वाल्मिकी.
मान्यवर सर्व खेळाडूंना शुभेच्छा देताना अमर सावळे, एक माजी कबड्डीपटू आणि नाणेफेक. त्या अगोदर एक छोटासा नाणेफेक. दीक्षा परब राज्यस्तरीय खेळाडू आणि श्रीराम संघाची बांधणी जिच्यामुळे झाली, श्रीराम संघाची महिलांची टीम जिच्यामुळे चालू झाली ती म्हणजे दीक्षा परब, मगाशी जिचा सत्कार आपण केला ती आता नाणेफेकसाठी पुढे आलेली आहे. बघूया आपल्या आणि एक अविस्मरणीय क्षण आणि एक छान छायाचित्र टिपण्याचं काम डिफोकस करून आणि आपले घडीगावकर यांचे कॅमेरामॅन यांचे आभार, कारण या गोष्टी कॅमेऱ्यात कैद करून आपल्याला पुन्हा पाहण्यास मिळू शकतात, त्याबद्दल यांचे खूप खूप आभार. आणि सेमीफायनलच्या दुसऱ्या सामन्याला आता थोड्या वेळात सुरुवात होत आहे. बघूया श्रीराम चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरे या अंतिम सामन्यामध्ये कुठली टीम प्रवेश करते. एक टीम तो ऑलरेडी प्रवेश केलेला आहे, ती म्हणजे संघ कुर्ला सफाळे. आता ब-, आता बघूया या दोन्ही संघांपैकी कुठली टीम, कुठला संघ अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करतो आणि श्रीराम कबड्डी चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसऱ्याचा अंतिम सामन्याचा मानकरी ठरतो. आपल्याला थोड्या वेळातच कळेल.
सामन्याला सुरुवात होते त्या अगोदर मंचावरील उपस्थित मान्यवरांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. माजी कबड्डीपटू अमर सवने यांचा विशेष सन्मान या ठिकाणी करण्यासाठी मी विनंती करेल आतिश पाटील यांना की आपण हा सन्मान करण्यासाठी समोर यायचा आहे.
आणि पहिलीच पकड करण्याचा प्रयत्न, परंतु ग्रीष्मा असेल. हिने सुपर डुपर रेड केलेली आहे. किती पॉइंट बघूया पहिल्या रेड मध्ये. Five point, super duper duper raid, इसे कहते हैं रेडर. आणि मोक्षा पुजारी राज्यस्तरीय प्लेअर त्याच तुल्यबळाने.
जेडी जेडी एक जेडी एक मिनिट थांबवतोय.
ओके,
यानंतर मंचावरील उपस्थित मान्यवर सामाजिक कार्यकर्ते प्रतीकजी जाधव साहेब यांचा सुद्धा विशेष सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. मी विनंती करेल संजयजी डबन सर यांना की आपण
फोटोग्राफर फोटोग्राफर एका थोड्या वेळासाठी इथे यायचं.
मी संजयजी डबन सरांना विनंती करेल की आपण हा सन्मान करण्यासाठी समोर यायचा आहे. आपल्या शुभ हस्ते हा विशेष सन्मान प्रतीक जाधव साहेबांचा या मंचावरती केला जाणार आहे. या खेळावरती म्हणा किंवा क्रीडा साहित्यावरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे अशा प्रतीक जाधव साहेबांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय. धन्यवाद साहेब, आपला अमूल्य वेळ आपण या स्पर्धेला दिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार. Thank you, thank you so much.
आणि पुन्हा एकदा ज्योती सोमासे, राष्ट्रीय प्लेअर, राष्ट्रीय खेळाडू, आपल्या संघासाठी गुणांची बढत करून मोक्षा पुजारी मगाशी एक पॉइंट नेला होता आणि ऑल आउट वाचवला होता या प्लेअरने. आणि हँड टचचा प्रयत्न बघू आपल्या संघासाठी काय करते. आणि करो या फिर मरो यही करना है क्योंकि अकेली प्लेअर बची है. आणि पुन्हा एकदा हँड टचचा प्रयत्न बघू आपल्या संघाला हँड टच करून किंवा टो टच करून एक गुणाची बढत करून देऊन आपल्या ऑल आउट वाचवतात का. आणि रेड पकड, उलटा थाय होल्ड, उलटी हँड होल्ड, काय म्हणाल या पकडीला. बोनस पॉईंट इकडे, तीन पॉईंट इकडे, ऑल आउट म्हणजे all in, all player in झालेले आहेत. आणि काही क्षणातच लोण ऑल आउट होऊन पुन्हा ऑल इन झालेले आहेत. आणि प्रेक्षकांना विनंती आहे की सर्व प्रेक्षकांनी जे उभे आहेत तुमच्यासाठी खर्च करून गॅलरी तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये बसून आस्वाद द्यावा खेळाचा. प्लीज तुम्हाला कृपया कळकळीची विनंती आहे, तिथे बसून हा खेळाचा आनंद घ्यावा. आणि खेळाचा आनंद बसूनच चांगल्या पद्धतीने घेता येतो. त्या गॅलरीत गेल्यानंतर तुम्हाला गिफ्ट व्हाउचर मिळू शकते, उत्कृष्ट प्रेक्षक म्हणून तुमची निवड होऊ शकते. तर कृपया तुम्ही गॅलरीमध्ये बसून घ्या, उभं राहून बघू नका.
बघा जेटीदा, तुम्हाला विनंती करतोय, समालोचन करताना तो वारंवार दुपारपासून उभा आहे. तुम्हाला जी विनंती करतोय ती विनंती प्लीज माना आणि प्रेक्षकांनी गॅलरीमधून बसून मॅचचा आनंद घ्यायचा आहे. आणि भरतदा कालपासून उभा आहे, इथून गेल्यानंतर भरतदा उभाच आहे सर्वीकडे.
पुन्हा एकदा मोक्षा चढाईसाठी सजे टच करण्याचा प्रयत्न होता राईट टर्नवरती.
मोक्षा पुजारी उत्कृष्ट चढाईपटू, सेव्हनच्या डिफेन्समध्ये पॉईंट मारण्याचा प्रयत्न, परंतु एम्प्टी रेड करून आपल्या संघात परत. आणि श्रुती सोमासे सात नंबरची खेळाडू सेव्हनच्या डिफेन्समध्ये उजवी चढाईपटू टोटचचा प्रयत्न, परंतु आणि थाय होल्डचा प्रयत्न आणि दोन पॉईंटची कमाई कदाचित केली असावी. टू पॉइंट्स असू द्या, पंचांकडनं चुका होऊ शकतात, माणूस आहे, चुकणारच, खेळाडूंनी तेवढं समजून घ्यावं. आणि बोनसचा प्रयत्न आणि थाय होल्ड ग्रीष्मा से powerful thigh hold
powerful successful श्रीरामचा defence आहे. पंधरा तीन तून लीड आपण पाहू शकता. पुन्हा एकदा श्रु- श्रुती चढाईसाठी सज्ज. किक मारण्याचा प्रयत्न कॉर्नरवरती. दोन्ही पायांमध्ये डबल थाय
आणि सुपर रेड होईल का?
परफेक्ट टायमिंगला खेचलं घेतलं मागे.
टायमिंग परफेक्ट, कॉम्बिनेशन टॅकल याला म्हटलं जातं.
सपोर्ट इम्पॉर्टंट होतो.
येस, सपोर्ट शिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. आणि
आणि जसा विशालदाला सपोर्ट मिळतो ना या श्रीरामच्या सर्व लहान पोरांना, तो सुद्धा खूप आहे.
येस,
वाकरणं सगळं कामगिरी विशालदा श्रीरामच्या सर्व लहान पोरांना घेऊन नेहमी करत असतो या स्पर्धेमध्ये.
प्रेक्षकांमधनं आवाज आला पाहिजे. बघूया आता उत्कृष्ट प्रेक्षकाचा मानकरी कुठल्या गॅलरीतनं ठरतोय ते आपल्या थोड्या वेळातच कळेल. आपण जेवढं चेअरअप करणार तेवढंच आपल्याला बक्षिसापर्यंत पोहोचण्याचा मार्ग जास्त खुला होणार. पंचांशी उज्जत घालू नये, पंचांशी उज्जत घालू नये. आपण टाइम आउट घेऊन व्यवस्थितरित्या पंचांकडे दाद मागू शकतात. आणि प्लेअर बोलत असताना किंवा कॅप्टन बोलत असताना बाकीच्यांचा पण कोणाचा आवाज येता कामा नये. खेळाडूंनी हे लक्षात घ्यावं. बघूया ऋषी वाल्मिकी संघाची खेळाडू आपल्या खेळा संघासाठी काय करते. सेव्हनच्या डिफेन्समध्ये उजवी चढाईपट्टू कदाचित एम्प्टी रेड करून परत जाण्याचा प्रयत्न, रिलीफ रेड.
पुन्हा एकदा ग्रीष्म चढाईसाठी सज्ज. फासला पाहू शकता पंधरा चार, चार पंधरा तो लीडला एका साईडला श्रीराम विरारचा संघ, दुसऱ्या बाजूला ऋषी वाल्मिकी नायगाव.
दोन्ही मातब्बर असे संघ एकमेकांच्या चुरशीमध्ये. मैदानाच्या बाहेर कितीही मैत्री असू दे, कितीही रिलेशन असू दे, पण मैदानामध्ये आपण दुश्मन आहोत या पद्धतीनेच खेळणं असतं खेळाडूंचं. पण तो खेळ खेळापुरता मर्यादित राहावा आणि खेळाडू पद्धतीनेच आणि खेळाडू वृत्तीनेच खेळावा. आठ नंबरची खेळाडू सेव्हनच्या डिफेन्समध्ये ऋषी वाल्मिकी संघाकडून आपल्या संघासाठी काय प्रयत्न करते आपल्याला लगेच समजेल. आणि हँड टच करण्याचा प्रयत्न बघूया कितपत सक्सेसफुल ठरतो. आणि हँड टच आणि Late one point.
दादा खूप चांगला उल्लेख केला. दोन्ही मातब्बर संघ, नावात दम असला तर चालेल, पण खेळात जोश पाहिजे. तुम्ही मैदानाच्या आतमध्ये नावामुळे नाही, तुमच्या खेळामुळे जास्त ओळखले जातात. पुन्हा एकदा दहा नंबरची चढाईपटू रेड करण्यासाठी सज्ज.
आणि खेळाचा आणि नावाचा दबदबा हा तुमच्या खेळातनच दाखवता येतो. आणि थाय होल्डचा प्रयत्न, परंतु अनसक्सेस. थोडं थांबून खेळावं, होल्ड, विचार विनिमय हा खेळ आहे. स्पीड, ताकद आणि बुद्धीचा आणि कॉम्बिनेशन. मी मगाशीच म्हटलं, तिन्ही गोष्टी जर व्यवस्थितरित्या परफेक्ट टायमावर जर केल्या तर आपल्याला ना विजय नक्कीच मिळू शकतो. श्रुती सोमासे पुन्हा एकदा रेडवरती,
इथे श्रुती परफेक्ट टायमिंगवर होती. थोडंसं एकाच जागी स्टेपिंग करताना पाहिलं आणि पटकन राईट टर्ननी ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला होता. टो टच मारण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा श्रुतीचा. कॉर्नरला किक मारून किक मारण्याचा प्रयत्न आणि कॉर्नर स्वतः आपण पाहू शकता आउट होताना बाहेर जाताना. सतरा पाच, पाच सतरा. इथून जेवीदा थोडासा खतरा आहे ऋषी वाल्मिकी सतरा पाच वरती.
परंतु टाइम भरपूर आहे, वेळेची कमतरता नाही आहे आणि हा खेळ फिरण्यासाठी बराच वेळ, वेळात अवकाश बाकी आहे. खेळाची गुण म्हणजे खेळाचे गुण, खेळाचं लीड कमी करण्याला बराच अजून अवकाश आहे. योग्य पद्धतीने खेळलं तर, स्ट्रॅटेजी वापरली तर हा खेळ पुन्हा पलटू शकतो. आपल्या पारड्यामध्ये विजयाचा झेंडा आपण कधी रोवू शकतो. त्यासाठी काही गोष्टींवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एका गुणाची कमाई आणि all out second time, all out का खतरा फिर आणि टायमिंग. श्रुती सोमास यांचा पॉवरफुल टॅकल. गुणसंख्या तेवीस पाच. सेकंड ऑल आउट आणि श्रीराम संघाकडून सेव्हनच्या डिफेन्समध्ये पाच नंबरची उजवी चढाईपटू हनी. बघू आपल्या संघासाठी काय करते. उत्कृष्ट चढाई करून आपल्या संघाला किती गुण मिळवून देते याच्यावरती डिपेंड आहे. आणि सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न, पण प्रयत्न अयशस्वी.
आता अयशस्वी, आता यशस्वी होण्यासाठी दादा वेळ खूप आहे. खूप चांगला उल्लेख केला होता, वेळ आहे मॅच मध्ये, पण तो वेळ बदलता बदलता तुमचा जो खेळ आहे तो सुद्धा बदलणं इम्पॉर्टंट आहे, कारण की ती लीड आहे. आता आपण पाहतोय चोवीस पाच, लीड थोडीशी जास्त आहे. पुन्हा एकदा मोक्षाच्या पायामध्ये डाय करायचा प्रयत्न, दोन्ही कॉर्नर, दोन्ही कॉर्नरला आता इथे आउट केलंय. दोन पॉईंट ऍड होताना
आपल्या आपल्या उंचीचा पुरेपूर वापर कसा करायचा हे मोक्षाने दाखवलेलं आहे. एक सिनियर खेळाडू आणि राज्यस्तरीय खेळाडू मोक्षा पुजारी याच्या खांद्यावरती सध्या संपूर्ण ऋषी वाल्मिकी संघाची धुरा आहे. आपल्या संघाला विजयातर्फे किती वेळा ऑल आउट पासून वाचवते ते आपण बघूया. आणि हँड टचचा प्रयत्न श्रुती सोमासेचा आणि कदाचित सक्सेस. पुन्हा एकदा एक गुणांची कमाई मोक्षा पुजारी एकटी संघाला सांभाळत स्वतःच्या रेडवरती, स्वतःच्या रेडच्या कौशल्यावरती, चढाईच्या कौशल्यावरती आपल्या संघाला विजयाच्या किती जवळ घेऊन जाईल हे आपल्याला थोड्या वेळातच समजेल तिच्या खेळातनं. बघूया आपल्या संघासाठी हँड टच आणि टो टचचा चांगलाच प्रयत्न, उंचीचा वापर मगाशी तिने केला होता. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे या दोन्ही संघांसाठी. आणि पॉवरफुल टॅकल,
सात सव्वीस लीड आपण पाहू शकता श्रीरामच्या बाजूने. अजून जी लीड आहे त्या लीडला अजून आपलं वाढवण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा एकदा श्रुती हँड टच करण्याचा प्रयत्न, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, श्रुतीचा रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न होता. Time out Shriram. फासला पाहू शकता सव्वीस सात जेडी दहा फासला लीड जर काही कमी करायची असेल तो ऋषी वाल्मिकीच्या रेडरला जो श्रीरामचा डिफेन्स आहे त्याला तोडावा लागेल, उत्तर द्यावं लागेल, जशात तसं उत्तर द्यावं लागेल.
काहीतरी वेगळी वेगळी स्ट्रॅटजी काहीतरी यूज करावी लागेल, कारण अजून हाफ टाइम झालेला नाहीये. पंधरा पंधरा मिनिटाचा गेम आहे, पंधरा मिनिटांमध्ये तीस रेड आणि ते तीस आणि अजून फर्स्ट हाफ मध्ये
खेळण्याची रीती, ती वेळ, तो टाइम आउट दिला, त्या खेळाच्या रीतीला रणनीतीमध्ये बदलाव करेल, रणनीती आखावी लागेल. ऋषी वाल्मिकीला जर का कमबॅक करायचं तर रणनीती, जो टाइम आउट घेतला त्यात रणनीती आखावी.
पण रणनीती आखून फक्त उपयोग नाही, ती रणनीती आणि तो प्लॅन इथे आपला काम केला पाहिजे, कामी आला पाहिजे आणि त्याच्यावरती खरं उतरायचं असेल तर ते आपल्याला खेळातनं दाखवावं लागेल, तरच त्या रणनीतीचा उपयोग आहे, अदरवाईज असं होऊ शकतं. चेन टॅकल संगीता भारत यांचा. श्रुती सोमासे पुन्हा एकदा रेड वरती आणि टॅकलचा प्रयत्न आणि पॉवरफुल टॅकल, क्या बात है. एकजुटीचा हा कमाल आहे, चांगलाच टॅकल केलेला आहे आणि परंतु मोक्षा पुजारीला बाहेर ठेवण्यामध्ये एक वेगळी स्ट्रॅटर्जी आहे. जर आणि मध्यांतर मध्यंतराचा साठी सामना था-, थांबलेला आहे
हॅलो हॅलो
आणि भरत मोरे कमबॅक नाही
नाही, after than one inning, after than second.
बघा जेडी यांची जर का कमेंट्री तुम्हाला आवडली असेल तर जोरदार टाळ्या जाऊ द्या.
नाही,
येस,
याच्यात सुद्धा एक स्ट्रॅटेजी आहे, कंटिन्युटी मला करावी लागेल भरत मोरे यांच्या पद्धतीने. तर टाळ्या नाही वाजवल्या माझ्यासाठी तर माझ्यासाठी खूप चांगलं आहे.
प्रश्न हा नाही आहे, परंतु जेडीने ज्या एक्सपर्टीज दिल्यात.
इथून ऋषी वाल्मिकी थोडासा मागे, लीड जास्त आहे श्रीरामकडे, पण चढाईसाठी पुन्हा एकदा चार नंबरचे खेळाडू सज्ज.
एक मिनिट विपुल थांबवतोय. या स्पर्धेसाठी सर्वात मोठं योगदान म्हणजेच या स्पर्धेसाठी लाभलेलं पुरुषांचं प्रथम पारितोषिक ज्यांच्या माध्यमातून स्पॉन्सर करण्यात आलं असे आर एस ग्रुपची टीम म्हणजेच आज रोहनदादा सावंत या ठिकाणी काही बिझी शेड्यूलमुळे येऊ शकले नाही आहेत, तर त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांची टीम म्हणून विक्रांत वेखंडे आणि लोकेशजी कुडवाळकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. मी दोन्ही मान्यवरांना विनंती करेल की आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. विक्रांतजी वेखंडे आणि लोकेशजी कुडवाळकर साहेब आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती स्थानापन्न व्हा. आपलं हार्दिक स्वागत श्रीराम चषकाच्या वतीने केलं जात आहे.
वेखंडे साहेब आणि लोकेश आपल्या दोघांचं मान्यवरांचं सहर्ष स्वागत या श्रीराम चषकामध्ये आलेल्या दोन्ही पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. व्यासपीठावरती स्थानपन्न होताना आगतम स्वागतम सुस्वागतम. मॅचच्या दिशेने पुन्हा एकदा ते नऊ अठ्ठावीस थोडासा मॅचचा फासला जातोय. श्रीराम संघ पुढे आहे, इथून ऋषी वाल्मिकी नायगाव थोडासा मागे आहे. इथे पहिल्या मॅचची कहाणी आपण पाहू शकलो. पहिल्या सेमीफायनल कुर्लाई सफायचा संघाचा पुढे होता, तिकडे युवा प्रतिष्ठान विरार मागे होता. पुन्हा एकदा मोक्षाचा रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न होता. एका जागी स्टेपिंग करायचा प्रयत्न, एका जागी स्टेपिंग करायचा उल्लेख केला होता आणि जर का वारंवार एका जागी स्टेपिंग केला तर हर्ष गौरव दीक्षाईने काढलेला अँकल आणि तो मिळालेला सपोर्ट. अजून एक पॉइंट ऍड होताना पुन्हा एकदा ग्रीष्मा चारच्या डिफेन्स मध्ये चढाई करण्यासाठी सज्ज.
आता इथून जशा प्रकारे जेडीदानी वेळेचा उल्लेख केला होता, श्रीराम संघाला वेळ कापायचा आहे, कारण की ही जी लीड आहे त्या लीडला कायम ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल. पण ऋषी वाल्मिकी मॅचमध्ये कमबॅक करण्यासाठी जो श्रीरामचा डिफेन्स आहे त्या डिफेन्सला तोडावा लागेल. वीस गुणांची लीड आहे. Second out, first time out.
त्याचबरोबरीनं
पुन्हा एकदा श्रुती चढाईसाठी चढाई, तीनच्या डिफेन्समध्ये सुपर टॅकल ऑन आहे. Rishi Valmiki Naigaon super tackle on आहे आणि पंचांचा थर्ड पायामध्ये जम्प, सपोर्ट सपोर्ट येईपर्यंत हात मिड लाईनला टच केला गेला. सुपर टॅकल ऑन होता, तिकडे सुपर रेड आलेली आहे. Three plus two five point ते ऑल आउट झाल्यानंतर Rishi Valmiki all in. Bonus point add होतो ना. पुन्हा एकदा ग्रीष्मा चढाईसाठी सज्ज. सहाच्या डिफेन्समध्ये एक पस्तीस आपण पाहू शकता. लीडला कायम मेंटेन करण्याचा प्रयत्न केला श्रीराम. पुन्हा एकदा ग्रीष्मा वेळ कापण्याचा प्रयत्न केला जाईल आणि वेळ सुद्धा कापायचा आहे. मॅचमध्ये जी लीड आहे त्या लीडला कायम ठेवण्याचा प्रयत्न केला गेलाय. श्रीराम एका बाजूला, एका बाजूला ऋषी वाल्मिकी त्या लीडला कमी करण्याचा प्रयत्न.
विशाल प्रीत यांच्या आई आणि सिस्टर म्हणजे बहिणी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आपलं सुद्धा हार्दिक स्वागत श्रीराम चषकाच्या वतीनं. आपण आपला अमूल्य वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपलं मनापासून आभार. विशाल म्हणजे श्रीराम कबड्डी संघाचा एक असा म्हणजे या श्रीराम संघाच्या घडामोडीतला असा एक कणा म्हणजे सर्व लहान मुलांवरती म्हणा किंवा या श्रीरामच्या संपूर्ण संस्थेला खूप चांगल्या प्रकारे जेडी यांच्या नंतर चालवणार आहे. त्यानंतर विशेष आगमन विशेष अतिथींचं या स्पर्धेदरम्यान क्रीडा साहित्याची प्रचंड आवड असणारे व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय शिखरजी शिखरदादा ठाकूर डिंकी दादा यांचं या ठिकाणी आगमन होते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया श्रीराम चषकाच्या वतीनं. मी विनंती करेल डिंकी दादांना की आपण मंचावरती येऊन आदरपूर्वक स्थानापन्न व्हायचंय. क्रिकेटची प्रचंड आवड असणारं एक लेदर बॉल क्रिकेटर म्हणून त्याची ख्याती आहे आणि ते आज या कबड्डी स्पर्धेला आपली सदिच्छा भेट देत असताना या मंचावरती उपस्थित झालेले आहेत. Welcome dinky दादा, आपलं हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून.
पुन्हा एकदा एक पॉईंट ऍड होताना, पण ऋषी वाल्मिकी संघ जो मागे आहे तो मागेच दिसतोय, इथून पुढे नाही येत आहे. जो लीड आहे ती श्रीराम संघाने ती लीड अजून वाढवली जाते. चार नंबरची चढाई पुन्हा एकदा सज्ज. वेगाने वेगाने राईट कॉर्नर वेगाने येण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या स्पीडला कशा प्रकारे तोडलं गेलं. चार नंबरच्या चढाईपट्टून एक पॉईंट ऍड होताना सामना संपायला शेवटचे चार मिनिटं. रनिंग करून रनिंग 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 करून रनिंग हँड टच मारण्याचा प्रयत्न पहिला कॉर्नर वरती केला होता, त्यानंतर पाहू शकता लेफ्ट इन वरती रनिंग हँड टच मारला गेला. एक पॉईंट अजून ऍड होताना पुढच्या पुढच्या एका पायामध्ये जम्प जम्प नंतर आला सपोर्ट, पण पाहू शकता चाळीस अकरा. दोन्ही पायामध्ये सपोर्ट येईल, सपोर्ट येईपर्यंत स्वतःला वाचून निघून गेलाय. फील्ड लाईन क्रॉस केली. अजून एक पॉईंट श्रीराम मध्ये ऍड होताना. बघा या मॅच मधला जो फासला आहे तो फायनल साठी खेळण्यासाठी मोमेंटम पुन्हा एकदा हेच मोमेंटम आहे. खेळ सुद्धा बदलले आणि वेळ सुद्धा बदलले. वेळ आता पूर्णपणे श्रीरामच्या बाजूने आहे.
मंचावर काही सन्मान आपण या ठिकाणी घेणार आहोत. कांदिवली फायर स्टेशनचे लीडिंग फायरमॅन सुरेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जाणार आहे. मी विनंती करेल सुरेशजी राणे साहेब आपण मंचावरती या, आपला विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जाणार आहे. मी विनंती करेल जयदीप चौधरी जेडी यांना की आपण हा सन्मान करण्यासाठी मंचावरती यावं. आपल्या शुभ हस्ते हा विशेष सन्मान केला जाईल. जेडी आपण मंचावरती या. कांदिवली फायर स्टेशनचे लीडिंग फायरमॅन सुरेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जातोय. श्रीराम चषकाच्या वतीनं D FOCUS श्रीराम चषकाच्या वतीनं आपलं हृदयाच्या अंतःकरणापासून आभार. आपण आपला अमूल्य वेळ त्या ठिकाणी दिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार. त्याचबरोबरीनं आर एस ग्रुपच्या वतीनं, बहुजन विकास आघाडीच्या वतीनं आर एस ग्रुपच्या टीमकडून रोहनदादा सावंत यांच्या अनुपस्थितीमध्ये उपस्थित विक्रांत वेखंडे आणि लोकेशजी कुडवाळकर यांचा सुद्धा विशेष सन्मान इथे केला जाणार आहे. मी विनंती करेल आतिश पाटील आतिश पाटील तात्या यांना की आपण, मी अक्षयजी मापणकर यांना विनंती करेल आपण सुद्धा मंचावरती स्थानापन्न व्हायचंय. हॅलो, उदयजी जाधव साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. मी विनंती करेल आतिश पाटील तात्या यांना की आर एस ग्रुपचे प्रतिनिधी म्हणून लोकेश कुडवाळकर, त्याचबरोबर विक्रांत वेखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जाणार आहे. मी विनंती करेल लोकेशजी कुडवाळकर आणि विक्रांतजी वेखंडे आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. रोहनदादा सावंत काही बिझी शेड्यूल असल्या कारणानं ते इथे पोहोचू शकले नाही आहेत, परंतु आर एस ग्रुपच्या वतीनं विक्रांतजी वेखंडे आणि लोकेशजी कुडवाळकर या ठिकाणी आले, त्यांचा विशेष सन्मान इथे केला गेला आहे. धन्यवाद, आपलं मनापासून आभार या ठिकाणी आपली उपस्थिती नोंदवली त्याबद्दल.
तसेच या स्पर्धेसाठी आज विशेष अतिथी म्हणून ज्यांची उपस्थिती आपण बघत आहोत असे शिखरदादा ठाकूर यांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. मी विनंती करेल आतिश पाटील तात्या यांना की आपण हा सन्मान करण्यासाठी समोर यायचे. मी डिंकी दादांना विनंती करेल की आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. लेदर बॉल क्रिकेटर म्हणून त्यांची ख्याती आणि आज ते कबड्डी.